केलं, जे वक्तव्य केलं काल, तर त्यांचं एक नामदेव शास्त्रींचं असं वक्तव्य होतं की हत्या ज्यांनी केली ते त्या मानसिकतेपर्यंत का पोहोचले, म्हणजे एक प्रकारे ते समर्थनच होतं असं.
एक प्रकारचं नाही, काहीच समर्थनच नाही, ते दुर्दैवच येते. मानसिकता म्हणजे काय, म्हणजे तुमच्या त्यांची अशी मानसिकता आहे, बहुतेक असं म्हणायचं असेल त्यांना बाबाजींना की त्यांची मानसिकता खंडणी मागायची होती, खून करायची होती, बलात्कार छेडछाड करायची होती, दरोडे टाकायची होती. त्यांना का करू दिलं नाही तुम्ही, त्यांना खून का करू दिला नाही तुम्ही, खंडणी का मागू दिली नाही, डाकेट का टाकू दिले नाही, म्हणून त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी संतोष भैयाचा खून केला. म्हणजे त्यांना एक आनंद वाटला असेल, एखादा आनंद वाटला असेल या गोष्टी. जाऊ द्या, त्या विषयावर काय बोलायचं, कसले विषय बोलू नये माणसानं, आता झालं. पण एक नवीन अंक जातीवादाचा या राज्यांना नव्यानं बघितलं. आमच्यासारख्या सामान्य गोरगरिबांच्या लेकरांचं काम करणाऱ्या आमच्यासारख्या गरीब पोरांवरती जातीवादाचे आरोप केले जाते. पण ज्याच्याकडं मानाचा तुरा आहे, मानाचं पद आहे, तिथेही जातीवाद होऊ शकतो. किंवा नवीन अंक या राज्यानं आणि देशानं पहिल्यांदा बघितलं.
आता नरेंद्र पाटील असं म्हटले की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची आता नेमकी कारणं स्पष्ट होत नाहीत, ती स्पष्ट झाली पाहिजे. आंदोलनात प्राण गमावलेल्या मराठा बांधवांच्या वारसांना शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट केलं, अदखलपात्र गुन्हे मागे घेतलेले आहेत, काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भात समिती नियुक्त करण्यात आलेली आहे. आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सारथी संघटना ही मराठी तरुणांसाठी चांगल्या पद्धतीने काम कराय करत आहे. एवढं असूनही त्यांच्या काही मागण्या असतील तर ते उपोषणाला बसले बसले असतील त्यावेळेस जात असेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
कुणी
नरेंद्र पाटील.
आता करतो म्हणलेत मुख्यमंत्री, बघू बघतो वाट. मी मग कसं असतं, विश्वास ठेवत असतो थोडे दिवस, नाही विश्वासघात माझ्या जातीचा केला की मी मागं लागत असतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिल्लीवरून शब्द दिला आणि लेखी पण नाही. त्याच्यामुळं आता जर दिल्लीवरून दखल घेतली असं म्हणायचं थोडक्यात, तर वाट बघतोय आम्ही. शिंदे समिती कवाशी सुरू होती, गुन्हे कवाशी मागं होते, बलिदान केलेल्या कुटुंबाला न्याय कधी मिळतो, एस बी सीच्या विद्यार्थ्यांना, ई डब्ल्यू च्या विद्यार्थ्यांना न्याय कधी मिळतो, कक्ष कधी स्थापन होतात, वंशावळ समिती कधी स्थापन होती, गॅजेट तीनही कधी लागू करतात, वाट बघतोय आम्ही. वेट
अच्छा.
वॉच
जो तुमच्या सगळे सोयऱ्याची मागणी आहे ते देताना काही तांत्रिक बाबी आहेत, सरसकट सगळे सोयरे देता येत नाही, भारतीय घटनेच्या आधारावर ते होणं शक्यही नाही. जरांगे पाटील यांनी आणखी काही मुद्दे असतील तर सरकार सर्वेक्षण करूनच निर्णय घेईल असंही नरेंद्र पाटील म्हणाले.
सगळं होईल दमदार. हा मनोज जरांगे गोरगरिबांच्या भविष्याशी कधीही सरकारला वेगळ्या वाटेनं चालू देणार नाही. माझ्या गरिबांच्या लेकरांसाठी मी खंबीर आहे. सगळं होणार, सगळं होणार. टप्प्या टप्प्याने माझ्या गोरगरीब समाजाला सगळं मिळणार. घरात बसलेला असला मराठा तरी त्याच्यासाठी करतो, आंदोलन असला त्याच्यासाठीही करतो, कुणी मोठे व्यवसायात असला त्याच्यासाठीही करतो, आणि कोणाला इच्छा यायची पण मजबुरीनं गरिबीनं ते येऊ शकत नसला तरीही त्याच्यासाठीही करतो. राजकीय पक्षातल्या सगळ्या मराठ्यांसाठीही करतो. माझं काम आहे सगळ्या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराबाळासाठी काम करणं, भविष्यासाठी करणं, आणि ते मी करतोय. सगळ्या गोष्टी होणार, मराठ्यांना मिळणार. मराठा सगळाची सगळा एकजूट आहे कायम.
कृती आहे का?
कधीही मराठा आता आमचा विफरत नाही. खूप दशकानंतर एकत्र आलेला आहे. कोणाला काय वाटायचं तर वाटू द्या, कधीही मराठा आता विखरत नाही, वेगळा होत नाही. मराठा कायम एकजूट आहे. आणि मराठ्यांच्या लेकराबाळांचं कल्याण करायसाठी, त्यांना मोठं करण्यासाठी मी मला जशा स्वरूपाचं आंदोलन करता येईल, ज्या थराला जाता येईल त्या थराला जाईल, पण फक्त समाजासाठीच मी त्या थराला जातोय, माझ्या स्वार्थासाठी नाही, मराठ्यांच्या लेकराबाळासाठी. मला वाटेल ते पाऊल मी उचलतो, पण समाजाच्या हितासाठीच, हित सोडून नाही.
देवेंद्र फडणवीस असं म्हटले की मराठा समाजाच्या संदर्भात महायुतीच्या सरकारनं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. कायद्याच्या चौकटीतील माग चौकटीतील मागण्या असतील मागण्या करतील ते निश्चितपणे मान्य करू. भारताच्या संविधानाच्या चौकटीतली मागणी पाहिजे फक्त.
बरोबर, मान्य आहे आम्हाला सुद्धा. सदुसष्टला एकोणीसशे सदुसष्टला ज्या काही ओबीसी आरक्षणात जाती घातल्या, त्याच्यानंतर अनेक काही वर्षामध्ये गेले की पुन्हा घातल्या. दोन हजारला, दोन हजार एकला, एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्या ज्या वेळेस जाती घातल्या, आत्ता दोन हजार तेवीसला सोळा सतरा जाती घातल्या. तसंच की त्र्याऐंशी क्रमांकाला सुद्धा मराठा आहे. मराठ्यांचा आणि कुणबींचा रोटीबिटी व्यवहार होतो, व्यवसाय पण एक. कुणबी आणि मराठे दोघंही मागास सिद्ध आहे. कायद्याच्या चौकटीत आहे. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येते. ते म्हणतायत कायदेशीर आहे तेवढं करतो, हे कायदेशीर आहे. त्र्याऐंशी क्रमांकाला जर कुणबी मराठा आहे तर मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून कुणबी आणि मराठा एकच एक हे करता येतं. पोटजात उपजात म्हणून मराठ्यांना आरक्षणात घेता येते. दुसरा विषय की सगळ्या सोयरा जी अंमलबजावणी करायची ती सुद्धा कायदेशीर आहे. दोन हजार बाराच्या कायद्यात सरकारनं दुरुस्ती केली, मराठ्यांनी नाही, सरकारने दुरुस्ती केली. त्याच्यामुळं सगळे सोयरे सुद्धा जातात त्या या कारणानं की ज्या मराठ्यांजवळ कुणबी नोंद आहे त्या नोंदीच्या आधारावर त्याचा सोयरा ओबीसी आरक्षणात जाऊ शकतो. कारण की पोटजात उपजात म्हणून कुणबी नोंद मिळालेल्या मराठ्यांचे सोयरे घेता येते.
त्यामुळं सगळं कायदेशीर आहे. तिसरी गोष्ट की गॅजेट हे सरकारी नोंदी आहे, त्यामुळे त्याही घेता येतात. कायद्याच्या बाहेरची एकही मागणी नाही आणि त्या तातडीने घ्यावा. आम्ही फक्त वाट बघतोय. आम्हाला मुंबईकडे येण्याची किंवा राज्यभर आंदोलनं करण्याची भूमिकेत फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये. तातडीनं ज्या मागण्या आपलं आता ठरलंय ते पटापट करून शिंदे समितीला नोंदी शोधायला लावून, बक्षे देऊन, गुन्हे मागं घेऊन, गॅजेट लागू करून गोरगरीब मराठ्यांना दिलेला शब्द त्यांनी पाळावा ही अपेक्षा.
छगन भुजबळ असं म्हटले की जनतेने मला वीस वर्ष निवडून दिले, मला साठ हजाराचे मताधिक्य मताधिक्य दिले, परंतु मनोज जरांगे कुठे गेले नाही, जिंकलो. आणि मनोज जरांगे आरक्षणामध्ये आमदारांची घरं जाळल्या गेली, हे काही चांगलं नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका काही घेतली याचा मला मतामध्ये फटका बसला असे म्हणतात.
काय त्यांना म्हणा आता किती मताने आले काय आले, आणखीन तरी माझ्या नादी लागू नका, आणखीन तरी मला खेटू नका, समजून घ्या आणि शहाणे सुरते व्हा. ओके,
महंत नामदेव शास्त्री असं म्हणतात की नारायणगडावर जे मेळावे होतात किंवा तिथं जे राजकीय भाषा बोलली जाते त्याचं राजकारण होत नाही, मीडिया त्याचं राजकारण बघत नाही, पण मी एक शब्द बोललो त्याचं एवढं राजकारण का?
आपण आपलं बघावं. मला वाटतं कोण राजकीय बोललं कोण नाही बोललं लोकांकडं डुकू नये, आपण आपलं बघावं काय ते. आम्ही सन्माननीय येत आपण, म्हणून आम्ही आणखीन आदरानेच बोलतो तुम्हाला प्रत्येक वेळेस, बाबाजीच म्हणतो परत. त्याच्यामुळं आपण आपलं बघावं, दुसऱ्याकडं काही गरज नाही. विनाकारण काही नसून डुकून बघायचं काही गरज नाही. ज्यावेळेस आपण आदर करतो महंतांचा, धौम्यगडाच्या, भगवानगडाच्या आपण जो आदर करतो तो आमच्या मनात कायम राहावा त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळं उगाच डोसू नाही इकडची तिकडं स्वतःचं चूक झाकवायसाठी. झालंय झालंय तुमच्याकडून मान्य करावं, झालंय झालंय बोललाय तुम्ही की खून खून करणाऱ्यांचं समर्थन झालेलं आहे. एक प्रकारची एक समूह एका बाजूनं वेगळ्या मार्गाने नेण्याची भाषासुद्धा झालेली आहे, भक्कमपणे नामकन तमकन. त्याच्यामुळं मला त्यांच्यावरती आणखीन पुन्हा ते सांगतो की मला नाही महंतांविषयी, धौम्यगडाच्या भगवानगडाच्या महंतांविषयी मला नाही बोलायचं, परंतु धनंजय मुंडे घडून आणतो हे खरं आहे. त्यामुळं त्यांना दोष देण्यात मजा नाही, सगळं धनंजय मुंडे करतो. पण जरी किती भक्कम बाजू असली तरी दुसरी बाजूसुद्धा पक्की आहे हे बी ध्यानात ठेवायचं.
मग सोशल मीडियावरती त्यांना बऱ्याच ठिकाणी ट्रोल केल्या जात आहे आता महाराजांना.
जाऊ द्या, ते चुकीचं असतात तर आपण काय आपण काय करू, चुकीचं. आबा संप्रदाय संप्रदाय पण इतके उंचीचे नाही की संप्रदायाला नाव ठेवायचं. पण याचा अर्थ असा पण नाही की संप्रदायानं जातीय सलोखा बिघडवलं.
शांतता भंग या बाबतीत जायला नाही पाहिजे. शांतता कसं राहील याच्यात झालं पाहिजे. पण एक झालं हो, त्या धनंजय मुंडेच्या टोळीमुळं चौथा अंक बघायला मिळाला जातीवादाचा. ही चौथा अंक, कारण आरोपीच्या बाजूनं कधी मोर्चे झालेले नाहीत, त्यांनी काढायला लावले, खंडाण्या गोळा करायला लावणं, सत्तेसाठी अमकं तमकं खुनं करणं, छेडछाडी करणं, ही जातीवादाचं जे अंक आहे ही ही भयंकर आहे आरोपीच्या बाजूने उभा राहण्यासाठी. आता हे चौथा अंक आता नवीन त्याच्यामुळं बघायला मिळाला या राज्याला जातीवादाचा नवीन अंक, जिथं सगळ्या जाती धर्म मानतायत तिथून सुद्धा फुसकारे बाहेर पडायला लागले जातीवादाचे. ते नवीन अंक बदल
शास्त्रींच्या रूपाने.
देव जाणे,
आता
महाराष्ट्र बघतोय बा, अहो घ्यायची काय गरज आहे, सगळ्याला माहिती आहे काय.
पुन्हा एकदा मुंबईला जाणार आहेत.
पण बाबाजींचा दोष मी पहिल्यापासून म्हणतो ना, हे घडून आणतो टोळी, टोळी धनंजय मुंडेची टोळी घडून आणते, त्यांनी शंभर टक्के ते घडून आणतात.
तसं संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याचे फोटो सगळीकडे व्हायरल झाले की किती निर्घृण हत्या झाली, आणि दुसरीकडे नामदेव शास्त्री म्हणतात की तुम्ही धनंजय मुंडेचं सलाईन पहा कसं रक्त निघलं होतं.
हम्म माया माया उकळून इकडं आली. कसं असतं शेवटी एका बाजूची माया अध्यात्मातल्या महंताला आली पाहिजे, एका बाजूची माया, दुसऱ्या बाजूची माया. समीकरण चांगलं आहे. एक परंपरा रूढ धनंजय मुंडेची टोळी चांगली पाडते. थोडं रक्तपट्टी दिसली सलाईनची म्हणजे आभाळ कोसळलं, मरावंसं वाटतं, असे काही वाक्य आलेले चॅनलवरती की सलाईन आणि रक्त गळालेलं बघितल्याच्या नंतर असं वाटतं आता मरून जावं, असेही स्टेटमेंट आले. पण माझ्या धनंजय देशमुख तोही एक भक्तच, तोही एक शिष्यच आहे. मस्साजोग गावसुद्धा त्यांचं मात्र अंगात साकाळलेलं रक्त मात्र दोन अडीच महिने कोणाला दिसलं नाही. चांगला अंक आहे, चांगला अंक आहे, महाराष्ट्राचा चांगला अंक आहे.
धनंजय देशमुख म्हणतायत की महंत महंतांनी फक्त एकच बाजू ऐकून घेतली, त्यामुळे दुसरी बाजू त्यांना सांगण्यासाठी मी तिथे जातोय.
उपोषण
केलं डिक्लेअर सगळं
मी त्यालाच लागून त्यांना पुरावे सुद्धा देणार आहे त्या बाबतीचे.
व्हिडिओ.
काय जाऊ दे, मला त्या विषयात हो काय बोलायचं नाही, ते त्यांचा वैयक्तिक विषय आहे.
पाटील, याच्यात
आता सगळं बोलून गेलं ना, आता काय
याच्यात जेव्हा जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की अंजली दमानिया ज्या आहेत त्या पुरावे महंतांना देणार आहेत, त्यावर शास्त्री असं म्हणतायत की पुरावे घेऊन त्यांना न्याय देणं हे माझं काम नाही, ते न्यायव्यवस्थेचं काम आहे.
मला वाटतं त्या मग त्या विषयावर बोलूच नाही. काय काय बरं, जिथं अपेक्षा नसते ना जातीवादाची, आरोपीचं समर्थन करणाराची, त्या जागेवर बोलायला लागल्यावर काय बोलावं बरं सांगा. आमच्यासारख्यांनी मानतो, मानता येतं, बाबाजी येतं, त्यांना मानलं पाहिजे, बोललं पाहिजे नाही कधी. हे आता त्यांचा दोषच नाही बाबाजीचा, हे हे घडून आणते, हे हे घडून आणते.
दादा, आता उपोषण संपलं तुमचं, काही मागण्यावर सरचा सरकार चर्चा करते, पण परंतु मूळ मागणी तुमची सगळ्या सोयऱ्याची, त्या संदर्भात काही मुंबईला मोर्चा रॅली काही काढणार आहात का?
होणार होणार पण डिक्लेअर नाही झाला. आम्ही वाट बघतो ते काय काय करते, कारण ती तयारी मोठी असणार.
म्हणजे हालचाली सध्या हालचाली
जाण्याची तयारी करण्यासाठी जाणार आहेत मुंबई वगैरे तुम्ही?
नाही, आणखी नाही.
तुम्ही उत्तम सुद्धा वेगळ्या पद्धतीने काहीतरी करणार, म्हणजे तुम्ही सगळ्या वेगळ्या पद्धतीने सध्या सुरू आहे का, काहीतरी करण्याची तयारी आहे का समजा?
आणि आणखीन उपचारच घेतो. आज तर तेव्हा सगळं मीडिया सांगून असतं, मीडिया लपून कामच नाही करत आपण, सगळं समोरासमोर क्लिअर कट.
तरी जाण्याची तयारी चालू आहे का?
नाही नाही, ते होईल आता.